हाय, हॅलो आणि नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी सोनाली स्वागत करते तुमचं आणखीन एका लॉंग व्हिडिओमध्ये. तर हा आहे गावाकडे जाण्या दिवशीचा व्हिडिओ, म्हणजे शनिवारी 4 वाजताचा. तर आम्ही ना निघालो होतो इकडून, मला वाटते कात्रजपर्यंत येऊसरच आम्हाला 5, 5:15 वाजले होते. त्याच्यानंतर तिथून आम्ही कात्रजच्या साईडून बोपदेव घाटातून, खडी मशीन चौकातून बोपदेव घाटातून आम्ही जेजुरी मार्गे म्हणजे घरी चाललो होतो. तुम्हाला मी याच्या पाठीमागं पण सांगितले माझं गाव कोणतं आहे आणि तर त्यामुळे तुम्हाला समजलंच असेल. तर माझं गाव माळशिरस आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, नसेल माहिती तरी मी परत एकदा तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आम्ही घाटाचा व्ह्यू घेत घेत मस्तपैकी निघालो होतो. कारण आम्हाला जाताना आहे की नाही, लोणंदमध्ये माझी बहीण आहे, फलटणमध्ये ह्यांची बहीण आहे. म्हणजे आम्हाला जाताना आहे ना खूप सगळे, म्हणजे गावाला जायचं म्हणलं ना तर खूप सगळ्या नातेवाईकांना असं भेटत भेटत जायचं असतं. कारण वर्षातनं कधीतरी किंवा 4, 3, 4, 5 महिन्यातनं असं कधीतरी आपण गावाला जात असतो आणि त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी ना, सगळ्या गोष्टी म्हणजे सगळ्या पाहुण्यांना भेटत भेटत जात असतो. तर असा काही हा बोपदेव घाटाचा लुक होता आणि मस्त असा रस्ता तयार झाला होता. खरं तर दरवर्षी असं सायकलचं स्पर्धा ठेवायला पाहिजे, कारण रस्ता एवढा छान झाला होता, कुठंसुद्धा खड्डा नाही, कुठं स्पीड ब्रेकर नाही, एकदम क्लीन रस्ता वाटत होता आणि मस्त असा रस्ता वाटत होता. तर तुम्ही गेले की नाही बोपदेव घाटाच्या इकडून सांगा मला नक्की कमेंटमध्ये, आणि रस्ता कसा झाला ते सुद्धा सांगा. तर हे बघा, अशा पद्धतीचा काही तो व्ह्यू होता, मस्त असं वाटत होतं, खूप छान वाटत होतं. वरून व्ह्यू एवढा भारी वाटत होता ना पुण्याचा की बासच. वरतून इमारती म्हणजे ह्या बिल्डिंग्स वगैरे आहेत ना, एवढ्या मस्त दिसत होत्या, एकदम छोटे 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 छोट्या नाजूक अशा दिसत होत्या. तर अशा पद्धतीने घाटाला खूप छान लुक दिलेला आहे, कुठंसुद्धा स्पीड ब्रेकर वगैरे काही नाही, हे सगळं काही अगदी व्यवस्थितपणे लावलेलं आहे. तर असंच आमचा प्रवास चालू होता आणि मला वाटतं आम्ही ह्या रस्त्यामुळे फास्ट लवकरात लवकर घरी पोचणार आहे. जर वेळ आम्हाला 3-3.5 तास तरी लागतात कमीत कमी. मला वाटते 200 किलोमीटर आहे आमचं गाव पुण्यापासून, 220 भरल गावापर्यंत म्हणजे घरापर्यंत. तर हे बघा, आम्ही संध्याकाळच्या 7, 7:30 वाजल्या तरी प्रवासच करत होतो. फलटणमध्ये थोडंसं थांबलो, पिलूची दोन म्हणजे छोटी आत्या आहे ते तिथं आहे, मग तिथं थांबलो. तुम्हाला माहीत असेल सोमंतळीच्या म्हणजे बारामती रोडला सोमंथळी गाव आहे ना, तिथं त्यांचं हॉटेल आहे मस्तपैकी. तिथं जेवण वगैरे केलं. त्याच्यानंतर जेवण करून परत आम्ही मला वाटतं 7:30, 8 वाजता माळशिरससाठी निघालो. माळशिरसच्या पुढं एकसठ फाटा म्हणून एक गाव आहे, तिथंसुद्धा पिलूची दुसरी मोठी आत्या आहे आणि त्यांना पण भेटायचं होतं, म्हणून आम्ही तिथं भेटून गेलो. आणि तिथं पोहोचल्यानंतर झोपूनच गेलो. सकाळी रविवारचा दिवस होता, सकाळ सकाळची सुरुवात मस्त अशी झाली होती. सगळ्यांना सुट्ट्या तर होत्याच, परंतु रथसप्तमीचा ते उपवास सुटायचा असतंय ना, म्हणजे तो दिवस होता आणि सूर्य उगवायच्यात पोळ्या वगैरे काही ते सगळं करायचं होतं. तर पिलूला खूप भारी वाटत होतं, उठल्यापासून त्याचं ना सुरुवातच चालली होती मस्त अशी. तर दाजी आहे ना, आम्ही इकडे येणार आहे म्हणून दाजी रामफळं काढत होते झाडावर चढून, का तर ते पिल्लूला आवडतात म्हणून. आणि पिल्लू इथं त्या म्हशीच्या पिलासोबत खेळत बसला होता, त्याला हात लावत होता, पण ते बिचारं घाबरत होतं. आणि पिल्लूला वाटत होतं की त्याला खायला टाकावं. त्याच्या पायात भरपूर वाढ होतं तरी पण ते खात नव्हतं. तर त्याला हात वगैरे लावत होतं पिल्लू अशा पद्धतीने बघा. कारण गावाला गेल्यावर मुलं कशी जरा वेगळीच बनतात अशी. तर सकाळ सकाळची पूजा वगैरे सगळं काय आटोपलं होतं लवकरच आणि पोळ्यासुद्धा झालेल्या होत्या मस्त अशा. तर हे बघा अशी रामफळं काढत होतो आम्ही. आता पुढच्या दारातली तर काढली होती, तिकडं पाठीमागं रानाच्या बांधावर कुठं आहे ना तिकडची काढून आणायची होती. तर पिल्लूला नको म्हणलं मी, तिकडं वड्याच्या बाजूला येते म्हणून. आणि मग पिल्लू इथं खेळत होता, तर त्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे, कारण इकडं कसं औषधांचे म्हणजे STP वगैरे पाईप वगैरे असतात औषधांच्या मारायच्या. कारण इकडे जास्त करून आमच्या इकडं ना कॅनल आहे आणि कॅनलपासून म्हणजे पाणी वगैरे भरपूर आहे, त्याच्यामुळं शेती चांगल्या पद्धतीने पिकते. म्हणजे जास्त प्रकारे माळवं, ऊस, डाळिंब, केळी हे अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी पिकतात. आणि इकडं जास्त करून औषध मारण्यासाठी STP ते जनरेटर तसलं असतं आहे ना, तशा पद्धतीचा उपयोग केला जातो. तर पिलू एखादं अवजार घेऊन त्याच्यावर ठोका वगैरे मारेल पाईप, याचं लक्ष ठेवत होते मी. आणि त्याला सगळ्यात जास्त कोंबड्या खूप आवडतात, मग कोंबड्यांच्या मागं तो फिरत होता. परंतु माळा खूप गच्च भरलेला हिरवागार माळा आहे, भीती वाटते, लहान बाळ आहे. मग मी त्याच्यासोबत बाहेरच थांबले थोडा वेळ, कारण त्याला खेळूस तोपर्यंत. आणि इकडं खूप औषधंसुद्धा पडलेत बॉटल, एखादं तोंडात चुकून वगैरे घातलं तर लक्ष ठेवायला लागतं, म्हणून मी जरा त्याच्यासोबत अर्धा एक तास बाहेरच थांबले त्याला खेळूस तोपर्यंत. आणि नाही खेळून दिलं आपण किंवा त्याला घरात चल म्हटलं तर त्याचा खूप हापमूड होतो. गावाकडे येऊन पण खेळाय नाही, सिटीत तर नाहीच नाही, पण गावाकडे येऊन पण खेळाय नाही, म्हणून हे म्हणले थोडा वेळ खेळू दे मस्तपैकी त्याला मनसोक्त. तर त्याचं असं होतं की मम्मी तू माळ्यामध्ये ये, पण तो माळा आहे ना उंचीला थोडासा कमी होता आणि साडी वगैरे मी चांगली घातली होती, म्हणलं नको थोडं बिनाकामाचं काहीतरी डाग वगैरे पडतील त्याच्यामध्ये, म्हणून मी काही केली नाही त्या माळ्यामध्ये. एकच हे होतं ना, ते जो शौर्य उभा राहिले ना तेवाला असं म्हणजे माल बाहेर काढण्यासाठी तेवालं मोकळं होतं, नाहीतर बाकीचं सगळं असं पूर्ण झाकलेलं होतं. मी तुम्हाला दाखवेन बघा, तुम्ही जर कधी गावाला गेला असाल ना तर बघितलं असाल असे माळे जे पूर्ण असे ह्या लाईनवरून त्या लाईन, म्हणजे तार तर असतेच पण ते पूर्ण पॅक झालेले असतात. म्हणजे ताराच्या आपण म्हणतो ना मंडप, जसा मंडप आहे ना तसं सेम ते पॅक झालेले असतात. फक्त त्याच्यामध्ये इकडच्या बाजूला एक आणि इकडच्या बाजूला एक का, तर ते फक्त माळवं बाहेर काढण्यासाठी कॅरेट वगैरे उचलून आणण्यासाठी ते मोकळं ठेवलेलं असतं, म्हणजे त्याला बेडका काय म्हणतात ना ते मोकळं ठेवलेलं असतं. तर पिलू इथं कारली तोडत होता. त्याचं म्हणणं असं होतं की मम्मा आपण आपल्याला पुण्याला घेऊन जाऊया ही कारली. त्याच्यानंतर तुम्ही मोहर बघू शकता आंब्याला एवढा गच्च भरला आहे. कुठेही जा तुम्ही रस्त्यानं जाताना सुद्धा एवढे आंब्याने ते मोहरने गच्च भरले होते ना आंबे. ह्या वर्षी खूप असे आंबे येणार आहेत असं वाटतं. हे बघा मी थोडंसं जरी लक्ष नाही दिलं तर त्या कसा लगेच औषधांच्या बॉटल उचलतोय, त्यामुळे मी इथंच बाहेर थांबली होती. त्याच्यासाठी हे नाजूक नाजूक आत्याच्या तिकडं खूप छान असं दारी धरायचं खोरंसुद्धा आहे. म्हणजे छान छान गोष्ट आहे छोट्या छोट्या त्याला त्याला ज्या आवडतात त्या. तर त्याचं म्हणणं असं होतं की हे कारलं कट करून त्याची एक फड जमिनीत लावायची, म्हणजे कारल्याचं झाड उगवतं. त्याला थोडीच माहिती आहे की यातलं बी काढून म्हणजे पिकलेल्या कारल्यातलं बिया काढून ते लावतात. पण त्याचं असंच म्हणणं होतं आणि तो लावत होता कट करून. त्याच्यासाठी वेळा पण शोधत होता तो. आता तुम्हाला दाखवते ते बघा, वेळा पण घेऊन आला आहे खड्डा काढून. कारल्याच्या माळ्याच्या बागातच तो कारलं लावत होता. त्याला कसं सांगायचं आता हे बियापासून येतं किंवा कारल्याच्या फोडीपासून येत नाही ते. तर हे बघा, त्याला इकडं खूप खेळायला आवडतं. तुमचीही मुलं गावाला गेलं का असंच काहीतरी, म्हणजे प्रत्येकच मुलांना सिटीत राहून कंटाळलेले असतात मुलं. सिटीत असं मोकळं फिरायला नसतं किंवा असं मोकळं खेळायला नसतं. तर गावाला गेलं का असं थोडंफार त्यांचं चालतं. तर आता इथं बघा खड्डा काढायचं चाललं आहे का, तर आम्हाला आता कारल्याचं झाड लावायचं आहे. आणि मग ते सगळं काही चुकून एखाद्या वेळेस ह्या अलीकडे STPची पाईप आहे त्यावर ठोका वगैरे टाकला तर सगळं पूर्ण वाटोळं होईल पाईपीचं, म्हणून लक्ष तर ठेवावं लागतं नाही का. तर अशा पद्धतीनं सगळे अवजारं आम्हाला लागतात, सगळी म्हणजे सगळी, कुठली जे काय असतील ते. पानं पण लागतात, पानं लपवून ठेवावं लागतात, नाहीतर पानं हरवलं का हरवलंच. तर अशा पद्धतीने बघा लिंबोणीचं हे झाड आहे मस्त असं, शेवग्याचं पण झाड आहे, चिक्कूच्या झाडाला चिक्कू लागले होते, छोटंसंच आहे पण गच्च भरलं होतं चिक्कूनं, अजून पाड वगैरे नव्हता लागला पण मस्त होतं. तर अशा पद्धतीने हे बघा आमच्या इकडं ना अशी केळीची वगैरे काळे शेती एकदम काळी असते, केळीची, परत ऊस असे सगळी काही पिकं घेतली जातात. त्याच्यानंतर डाळिंब, त्याच्यानंतर हे असं माळावं म्हणजे काकडी, कारलं, तोंडलं अशा पद्धतीची सगळी काही पिकं घेतली जातात. कारण ही पिकं 3-3 4-4 महिने राहतात आणि माळवं चालू राहतं, म्हणजे एक दिवसाआड एक दिवसाआड ते तोडणं हे ते असं सगळं काही चालू असतं. तर हे बघा अशी एकदम छान अशी छोटी केळी होती. आणि हे सगळं आवरून आम्ही आता पिल्लूच्या तिकडून तूप वगैरे घेऊन आत्याच्या तिकडून आम्ही चाललो होतो आमच्या घरी, म्हणजेच भांबोर्डीला 61 फाट्यावरून. तर असा काहीसा लुक होता कॅनलच्या बाजूचा, आम्ही कॅनलवरनंच चाललो होतो. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.